अं, बाई म्हटलं पान खाता काय? हां, पान खाता काय? काढायला का पान येईल संध्याले? नाही, आता काही जागा नाही माझ्या पोटात, पान खायची जागा नाही. नाही तर पान तर आवडतेच मला. अं, काहीच जागा नाही पण माझ्या पोटात आता. लय फुल जेवण झालं बाई. बाई इन बाई बाई आमच्या लयच वाढलं बाई, जबरदस्ती वाढलं. सांग आता पान खायला काय लय जागा पाहिजे काय? हां, खा ना पान. पान खाल्ल्यानंतर जेवण कसं पचते? अं, राहू द्या ना, काय लय बाई त्रास देतात या दोघीले आता. त्या भांडे घासत असतील ना दोघी नंदा भाव जाय, कुठे आपला त्रास त्याला अजून पान काढायचा? राहू दे. त्यात कसा त्रास बाई? हां, त्यात कसा त्रास? एक पान काढायला काय लय लय तंत्र मंत्र लागतात काय? थांबा, संध्याला काढायला लावतो मी. अव संध्या, संध्या व अ संध्या. हो, काय म्हणता आई? आवाज दिला का तुम्ही? काय पाहिजे तुम्हाला? अव म्हटलं संध्या, पान काढणं, इनबाईसाठी पान काढणं. अं, पानं असतील ना शांताच्या घरी? हो, आहेत ना पानं, फ्रीजमध्ये पानं आहेत ना. ते महालक्ष्मीची साठी आणले होते तर ते पानं लय मोठे पानं आहेत बापा, वीस पंचवीस पानं आहेत, एवढे खाते नाहीत बाई. काढू का मग? मग तुमच्यासाठी काढू काय? अहो हो, काढ ना, माझ्यासाठी काढ, शांतासाठी काढ, तुझ्यासाठी काढ, काढ ना. आणि तेजू गिजू खाते काय? तेजू आशू ते विचार पोट्टे येले पोट्या तिकडच्या खोलीत आहे वाटते. नाही काय करून राहिल्या काय मी पोरी? त्या कशा खातात बाई पोरी? पोरी नाहीत खात. त्या पोरी तिकडल्या घरात बसेल आहेत. त्या पाहुण्याचा फोन आला ना, तर त्या पाहुण्याशी फोनवर बोलून राहिले. हो ना, त्याचा फोन आला असेल ना. अं, कसं आता जावंच लागते ना आम्हाला बाई. लय आता दोन तीन दिवस इकडेच मुडले. आता म्हणते आई आहे ना घरी, त्या गणपतीची आरती ते सुचत नाही ना माणसाले. आणि जातोच ना आता. आता काही हे नका करू, आता जाऊ दे बापा आम्हाला. काय पानगिन काढ आता, पानगिन खाऊ द्या ना, जाऊ द्या आता आम्हाला. दादा बाई संध्याकाळी आता आरामशीर चहा पाणी घेऊन. आताच काय एवढं घाई आहे काय? नाही ना आई, असं करू करू बाबा तीन दिवस मुडले. खरंच ना, तीन दिवस मुडले, चौथा दिवस निघाला ना. असं सकाळी जाऊ, संध्याकाळी जाऊ, संध्याकाळी जाऊ, सकाळी जाऊ, मग दुपारी जाऊ, असंच होऊन राहिलं ना. आता जातोच बरं बाबा मी. आता लागलं तर मी येईन ना डबल येईन एखाद्या वेळेस, मग राहीन. आता जातो. बरं बसा मग तुम्ही, मी आणतो पानं काढून. बाकी अजून तब्येत गिब्येत कशी काय तुमची? काय घुटण्याचा त्रास आहेच का तुम्हाला अजून? बी दुखतच टोंगाय नाही? हो ना बाई, आता काय करता बाई, म्हातार कोण. आता तर तुम्हाला सांगतो बाई, औषध पाणी बी अं, असर नाही होत ना शरीरावर. हां, गोळी दवाईचा काही असर होते का आता या थकल्या शरीरावर? किती काही गोळ्या खाल्ल्या तर आपल्या अंगात आता उष्णता वाढते बाई, निरा गरम अंग जायते, पण काही असर नाही करत. आता काय माय बाई, देवाचं बोलायची वाट पाहणं चालू आहे. जेव्हा येईन तेव्हा जाणंच आहे. दुखतेच माय बाई, दुखतेच या वयात, आता करा काय? हो ना, आता माझ्या असं दुखत राहते बाई काय की कंबर दुखीन तर मा हातपाय दुखतीन तर काही ना काही दुखत राहते. तर तुम्ही तर माझ्यापेक्षा मोठे आहे बाई, तुमचं दुखीनच. हो ना माय बाई, माय बाई आम्ही पुरलो पण तुम्ही ना पुरले आजकालच्या पोरी. काय सांगा तुम्हाला आता. शांत आणि तुम्ही समजा बरोबर असाल आणि जसं दोन तीन वर्ष झालं ना फरक अशी लहान मोठे, पण शांतही तशीच आहे ना. एवढं मोठं शरीर झालं झाडाच्या झाडं, बीपीचा त्रास होऊन गेला तिथे, बीपी शुगर, हां, आणि लगे बीपी वाढून जाते. आता तिथले मोठं वजन कमी करवं तर ते काही होत नाही वजन कमी म्हणते आई. आता लहानपणापासून तशीच आहे ना ते. ते काय होते आता, खायला प्यायला मासा बाई चांगलं कचेल, ते काही कमी होत नाही आता.
हो ना, अं, तसं बाई शरीर धटकट आहे चांगलं, म्हणजे दिसतात धटकट आहे, पण आतून काय नाही, पोकळी काम आहे आतून द्यायचं.
आता झाले भांडे गिंडे घासले आणि आता चाललं म्हटलं बाई बोलतो म्हटलं इन बाई संग. आवरची वर सगळं झालं. आता त्या महालक्ष्मीचं कसं दोन तीन दिवस लयच पुरलं ना, तरी बी अजून आहेच. म्हणजे हा पसारा मुळ्या मुळ्यात अजून तीन चार दिवस जातातच इनबाईले म्हटलं.
हो ना माय, नाही तर काय माय बाई, लय पुरते हो लय पुरते. महालक्ष्मी झाल्यावरही आठ पंधरा दिवस पुरते बाई त्यावरची वर, नाही तर काय खरंच लय पुरते तुम्हाला. पहा ना आता आता तुम्ही आमचं बी माय बाई पावनचाराचं मचंग मांडलं, म्हटलं ना तुम्हाला राहू द्या म्हणून, बासंती घोटली नाही घोटलं, काय केलं माय बाई एवढं. आता गोड गोडचं खाणं चालू आहे माय तीन चार दिवस झाले, काही गरज नव्हती बा पावनचाराची स्पेशल.
नाही जी बाई, कशा बोलून राहिले तुम्ही? हां, काही बोलून राहिले असं कुठे असते काय? नाही नाही, अं, काही नका बोलू बाबा. येईन हा ना तुम्ही पाहुणचार तर करावंच लागते. तुम्ही का रोज येता का आमच्या घरी? नवाईच्या आले तर मग काय झालं, दोन तीन दिवस गोड खाल्लं तर महालक्ष्मीच्यानं खाल्लं, तुमचा स्पेशल पाहुणचार राहील तास ना.
बरं बाई, जातो बाई मग आम्ही आता, जातो आम्ही आता. आता काही आम्हाला संध्याकाळची वाट पाहायला लावू नका. संध्याकाळी अजून मग तुम्ही मसन रात झाली, मग रात्री मसान दिवस निघाला. आता जाऊ द्या बरं बाई, मध्ये द्या त्या तेजस्विनीला आवाज द्या, जातो आता आम्ही.
थांबा ना बाई, चालले आहे का लगे? थांबा ना, काय एवढी घाई आहे तुम्हाला? हां, थांबा घडी भर आता.
नाही ना बाई, जाऊ द्या ना आता, खरंच जाऊ द्या आता. आता लय थांबली मी, आता नाही थांबत बरं.
पहा मग माझ्या बहिणींनो, इनबाईला जाऊ द्यायचं का? हां, जाऊ द्यायचं का आपल्या इनबाईला? थांबा म्हटलं तर थांबत नाहीत. आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं सोडूनच दिलं वाटते. हां, जे लोक व्हिडिओ पहिल्यांदा पाहत आहे किंवा जे पाहून राहिले पण सबस्क्राईब नाही करून राहिले, त्यांना सगळ्यांना सबस्क्राईब करावा. व्हिडिओले चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. अं, माझ्या दुसऱ्या चॅनलचं नाव आहे मराठी कार्टून हब आणि त्याला पण सबस्क्राईब करा आणि लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुम्ही सबस्क्राईब नाही करत, लाईक नाही करत आणि कमेंट्स नाही करत, म्हणून मला व्हिडिओ बनवण्याची काही एनर्जी येतच नाही आता. असं वाटते जाऊ दे काही व्हिडिओ बनवा नाही, एक दिवस बनवा आणि दुसऱ्या दिवशी वाटते काही बनवू नाही, कारण तुम्ही काही मला रिस्पॉन्स देऊनच नाही राहिले, म्हणून मग मला व्हिडिओ बनवा नाही वाटत अशानं. म्हणून मी व्हिडिओ छोटे छोटे बनवते. मग तुम्ही चांगला रिस्पॉन्स दिला की व्हिडिओ मोठे मोठे बनतात आपले. म्हणून म्हणतो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट शेअर जरूर करा. दोन्ही चॅनलला माझ्या सबस्क्राईब याच्यासाठी करा की तुम्हाला दोन्ही चॅनलचे स्टोऱ्या समजल्या पाहिजेत. आपण याच्यात काही व्हिडिओ दाखवतो, त्याच्यात काही व्हिडिओ दाखवतो, मग तुम्हाला समजणार नाही. म्हणून त्या पण चॅनलवर जाऊन पहा, त्याचं नाव आहे मराठी कार्टून हब. हे तुम्ही सर्च करा यूट्यूबवर, बरोबर आपले चॅनल येते. त्याच्यावर आपले व्हिडिओ रोज संध्याकाळी साडेपाच वाजता येत असतात आणि याच्यावर तर अकरा वाजता येतात सकाळी. म्हणून दोन्ही चॅनलचे व्हिडिओ पाहत चला आणि शांताबाईला कमेंट्स करत चला आणि व्हिडिओ पूर्ण पहा, पूर्ण पहा व्हिडिओ. आणि माझ्या बऱ्याचशा बहिणींची कमेंट्स आली होती की शांताबाई आमचं नाव घ्या, तर घेऊ, तुमचं नाव पण घेऊ ताई, पण पुढच्या व्हिडिओमध्ये घेईल. ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक वगैरे जरूर करत चला.